खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
काँग्रेसचे खासदार विशाल पाटील यांचे डिजीटल फलक महापालिकेने उतरवले. काँग्रेस शहर कमिटीतर्फे महापालिकेचा केला धिक्कार. खासदार विशाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे डिजीटल फलक मिरज शहरात झळकले होते. या डिजीटल फलकाची परवानगी नसल्यानं महापालिका अतिक्रमण विरोधी पथकानं डिजीटल फलक उतरवून जप्त केले. याचे पडसाद उमटून या घटनेमुळे मिरज शहर काँग्रेस कमिटी पदाधिकारी तसेच विशाल पाटील प्रेमींनी तीव्र संताप व्यक्त करत महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे महापालिकेचा धिक्कार केला.
यावेळी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करून तीव्र शब्दात महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे बेकायदेशीर डिजिटल फलक असताना भाजप पक्षाच्या दबावाखाली एकतर्फी कारवाई करत खासदार विशाल पाटील यांचे डिजिटल फलक काढून जप्त केल्याचा आरोप संजय बापू मेंढे यांनी केला. जोपर्यंत विशाल पाटलांची माफी मागून काढलेले डिजिटल फलक आहेत त्या ठिकाणी लावली जात नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार, असा इशारा शहराध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी दिलाय.
आज सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि दादावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या मिरज शहरामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाचे बोर्ड या ठिकाणी लावण्यात आले होते. त्या ठिकाणचा बोर्ड आज या ठिकाणी महापालिका प्रशासनानं पोटतिडकीनं कोणाच्या तरी प्रेशरखाली येऊन या ठिकाणी आज काढण्यात आलेले आहेत. खऱ्या अर्थानं या मिरज शहरामध्ये कालपासून, काल परवा 4 दिवसा, आठवडाभर, महिना, वर्षभर झाले, गेले हजारो बोर्ड या ठिकाणी या महानगरपालिकेमध्ये लागलेला असताना कुठल्याही अधिकाऱ्याच्या डोळ्याला तो बोर्ड कटला कुणाचा दिसला नाही. पण आज विशालदादा पाटील खासदारांचा वाढदिवस असल्यानं कार्यकर्त्यांनी लावलेले बोर्ड मात्र त्यांच्या डोळ्याला दिसत आहेत. हे जाणीवपूर्वक केलेलं कटकारस्थान आहे. हे जाणीवपूर्वक त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. त्यांना हा खासदार नको होता का? हे प्रशासन कुणाच्या दबावाखाली, कुठल्या पक्षाच्या दबावाखाली येऊन काम करतंय का, अशी विचारणा आम्हाला या ठिकाणी आज करावी लागणार आहे. कारण दादावर प्रेम करणारे लोक भरपूर आहेत, चाहते भरपूर आहेत आणि त्यांचं कुठंतरी म्हणजे खच्चीकरण करायच्या दृष्टीनं यांनी आज या ठिकाणी बोर्ड काढलेला आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं, सर्व दादावर प्रेम करणाऱ्या वतीनं, ते प्रेम करणाऱ्याच्या वतीनं या घटनेचा आणि या महापालिका प्रशासनाचा आज आम्ही धिक्कार करतो, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
महापालिकेमध्ये आजही शेकडो बोर्ड आहेत, त्या बोर्डाची कुणी परमिशन घेतली होती? आता हजारो बोर्ड या ठिकाणी लावलेत, विना परमिशन लावलेले आहेत आणि त्याची कुणाची परमिशन त्यांनी विचारलेलं नाही किंवा लावलेलं नाही. आज रात्री लावून त्यांना सांगितलेलं की आज त्यांना जाणीवपूर्वक खासदारचेच बोर्ड कसे काढतात, कुणाचे बोर्ड अगदी बारके बारके बोर्डांचे बोर्ड या ठिकाणी हजारो बोर्ड या ठिकाणी लागलेले आहेत, त्यांच्यावर कुणावर कारवाई केलेली नाही. कुठल्या परमिशन किती लोकांनी घेतली होती हजारो बोर्डाची आम्हाला दाखवते त्या ठिकाणी.
बरं, पुढची भूमिका काय असणार ते सांगा.
या ठिकाणी जाणीवपूर्वक हे करत आहेत. आम्ही हे खासदारांच्या कानावर घालू. काँग्रेस पक्षाच्या वतीनं अशा पद्धतीने जर का काँग्रेस पक्षावर, काँग्रेस पक्षाच्या कुठल्या नेत्यावर आणि जाणीवपूर्वक काँग्रेस पक्षाचं खच्चीकरण करायच्या दृष्टीनं जर का महापालिका प्रशासन अशा पद्धतीनं राबवणार असेल तर आम्ही महापालिकेच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं महापालिकेच्या वतीनं विरोधात तीव्र आंदोलन छेडू.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.